Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो सगळ्याच लेडीजसाठी अगदीच युजफुल ठरणार आहे, कारण सगळ्यांनाच पडलेला प्रश्न असतो ब्रेकफास्ट आणि लंचला काय बनवावं. तर मी आज ब्रेकफास्टसाठी छान अशा इझी घरात असलेल्या अवेलेबल साहित्यातनं होणाऱ्या रेसिपीज शेअर करणार आहे. सकाळी उठले, मस्त वॉर्म वॉटर पिले. आमच्या घरात सकाळी सगळेजण फ्रेश झालं की वॉर्म वॉटर पितात. सो मंडे डे वनसाठी मी आज जी रेसिपी शेअर करणार आहे ती आहे चीज पराठा, जो की त्रिशाचा अगदी फेवरेट आहे आणि तिच्यासोबत तिच्या स्कूल फ्रेंड्सचा पण अगदी फेवरेट आहे. जेव्हा पण मी त्रिशाला हा पराठा देते तर तिचे फ्रेंड्स अगदी आवडीने खातात. सो ह्यामध्ये मी पहिले घेतली आहे कोथिंबीर आणि एकच पराठा बनवणार आहे, सो मी हाफ चीज क्यूब घेतला आहे आणि भरपूर साऱ्या अशा कोथिंबीरमध्ये मी ते चीज क्यूबचं स्लाईस किसून घेतलं. त्यानंतर चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो ॲड करून घेतलं आहे. आपण डॉमिनोज वगैरे इथला असा पिझ्झा ऑर्डर करतो, त्याच्यासोबत जे येतात पाउचेस ते मी सांभाळून ठेवलेले असतात. ओरेगॅनो संपलेलं होतं, सो मी ते घेऊन आलेले आहे. सो चिली फ्लेक्स आणि ओरेगॅनो असं सगळं मिक्स करून घेतलं, ते बाजूला ठेवलं. त्यानंतर छान अशी एक पोळी आपण नॉर्मल जी पोळी लाटून घेतो तशी मस्त अशी पोळी लाटून घेतली. पहिले कणिक भिजवून घेतलं, त्यानंतर हे जे स्टफिंग आहे कोथिंबीर आणि चीजचं ते बनवलं की सोपं जातं, कणिक पण भिजतं आणि पोळ्या पण छान येतात. सो मस्त अशी मोठी एकच मी पोळी लाटून घेतली आहे. दोन म्हटलं की त्रिशा थोडी किरकिर करते खायला, दोन खायच्या तर मग एकच असा मोठा पराठा मी करून घेते. छान अशी पोळी लाटून घेतली, भरपूर असं त्याला तूप लावून घेतलं आणि त्या तुपावर आपले जे घरगुती मसाले असतात डब्यामध्ये, आपल्या मसाल्याच्या डब्यात, ते सगळे ॲड करून घ्यायचे. पहिले मी ह्यात थोडं लाल तिखट पावडर ॲड केलं, त्यानंतर जो आपला साठवणीचा मसाला असतो तो टाकून घेतला, थोडीशी हळद ॲड केली, धणेपूड जिरेपूड हे पण ॲड करून घेतलं आणि अगदी थोडंसं मीठ ॲड करून घेतलं टेस्टपुरता. मीठ खूप नाही ॲड करायचं, कारण आपण चीज पराठा बनवतो आहे तर चीज ऑलरेडी थोडंसं सॉल्टेड असतं, सो खूप असं मीठ नाही घालायचं. सो हे सगळं छान असं त्या पोळीला स्प्रेड करून घ्यायचं एकसारखं आणि त्यानंतर मस्त असं जे आपण स्टफिंग बनवलेलं होतं कोथिंबीर, चीज आणि चिली फ्लेक्स, ओरेगॅनोचं, ते सगळीकडे त्या पराठ्यावर म्हणजे त्या पोळीवर मस्त असं इव्हनली सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं. चीज आणि कोथिंबीर भरपूर असली की टेस्ट खूप छान येते, म्हणून कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची, चीज तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. सगळं छान ते त्या पोळीवर स्प्रेड करून घेतलं की मस्त असा गोल गोल करून त्या पोळीचा पूर्ण असा रोल करून घ्यायचा. एजेस थोडेसे पॅक करायचे म्हणजे ते स्टफिंग जे आहे ते बाहेर येणार नाही. छान असा पूर्ण पोळीचा रोल करून घ्यायचा.
पूर्ण रोल करून झाला की तसाच तो रोल पुन्हा साईडने पण तसाच छोट्या छोट्या अशा घड्या करून रोल करून घ्यायचा. आणि खूप पातळ नाही करायची पोळी, नाही तर ते अगदी फाटल्यासारखं होतं. तर या प्रकारे छान असा पोळीचा रोल करून घ्यायचा, एकसारखा करून घ्यायचा आणि एजेस वगैरे छान प्रेस करायचे जेणेकरून आतलं स्टफिंग बाहेर येणार नाही. आणि जे कोरडं पीठ असतं त्यात घोळवून घ्यायचं व्यवस्थित सगळीकडनं आणि पोळपाटवर घेतलं की थोडंसं हलकंसं असं प्रेस करायचं, म्हणजे जे सारण आहे ते सगळीकडे स्प्रेड होतं इव्हनली. असं थोडंसं स्प्रेड केलं की मग हलक्या हाताने लाटून घ्यायचं. खूप असं प्रेशर नाही द्यायचं, नाही तर चीज आहे ते बाहेर यायला लागतं आणि मग ते लाटण्याला चिकटतं. सो खूप असं प्रेशर देऊन न लाटता अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं. खूप इझिली लाटलं जातं, फार काही टफ नाही आहे. आणि मस्त एकसारखं सगळीकडे तुम्ही बघू शकता स्टफिंग स्प्रेड होत आहे. छान असा पराठा लाटून घ्यायचा. एका बाजूने लाटला तरी तो बऱ्यापैकी मोठा होतो, दुसऱ्या बाजूने फार असं लाटायची गरज नाही पडत. छान असं मस्त पराठा लाटून झाला की तव्यावर भरपूर असं तूप घालायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल तूप ॲड करू शकता, बट मी मोस्टली त्रिशाला जेव्हा पण काही द्यायचं असेल, पराठा किंवा मग पोळी, हे सगळं मी मोस्टली तिला तूप लावूनच देते. सो मी इथे तूप ॲड केलेलं आहे. मस्त असा तवा गरम झाला की पराठा त्यावर टाकायचा आणि पुन्हा मी दुसऱ्या बाजूने पण मस्त तूप ॲड करून घेतलेलं आहे. आणि असं तर मुलं आजकाल खायला फार नाटकं करतात, खूपच असतं त्यांचं हे नको ते नको. आणि जेव्हा पण ज्या पण पद्धतीने आपल्याला त्यांना हेल्दी देता येईल तेवढा मी प्रयत्न करत असते. सो चीज पराठा ती खाते तर बऱ्यापैकी मी त्याला तूप लावून देत असते. आणि तूप वगैरे लावून जर भाजलं ते अगदी टेस्टी होतं, खरपूस असा पराठा पण भाजला जातो आणि तो तितकाच हेल्दी पण असतो. तर तुम्ही बघू शकता पलटल्यावर दुसऱ्या बाजूने मस्त असा रंग आलेला आहे त्याला. पुन्हा ह्या बाजूने पण छान असं तूप लावून घेतलं आणि मस्त असं भाजून घेत आहे. आणि दोन्ही बाजूने अगदी खरपूस होईपर्यंत असा भाजायचा. थोडंफार चीज बाहेर येत आहे असं वाटलं तरी काही टेन्शन नाही, ते काय फार असं चिकटत वगैरे नाही तव्याला. असं वाटतं की चिकटेल की काय, बट नाही. बट एजेस वगैरे जर तुम्ही व्यवस्थित प्रेस करून घेतले तर स्टफिंग बाहेर पण तितकं येत नाही. तुम्ही बघू शकता मस्त असा भाजला गेलेला आहे, कलर किती सुंदर आलेला आहे. आणि छान दोन्ही बाजूने असा भाजला की मस्त गरमागरम एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आणि हा पराठा तुम्ही नुसताच जरी खाल्ला तरी खूप टेस्टी लागतो, त्याला काही सॉस वगैरे पाहिजे असं नाही. बट तुम्हाला आवडत असेल तर लोणचं, टोमॅटो केचप वगैरे खाऊ शकता. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण मस्त अशा लेयर्स त्याला आलेल्या आहे, लच्छा पराठाला असतात तशा टाईपमध्ये त्याला लेयर्स आलेल्या आहे. अगदी खरपूस लागतो हा, खूप छान लागतो. तर झटपट होणारी ही अशी रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करून बघा.
त्यानंतर डे 2 ट्यूजडेसाठीची ही रेसिपी आहे आणि ही रेसिपी अगदी हेल्दी आणि जे डाएट करतात त्यांच्यासाठी पण खूप युजफुल ठरणार आहे. तर मी बनवत आहे ओट्सचा डोसा. यासाठी पहिले मी ओट्स छान असे भाजून घेतले आहेत. ते थंड झाल्यानंतर मिक्सर ग्राइंडरला काढून त्याची छान अशी मस्त फाईन पावडर करून घ्यायची. हे तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये पण करून ठेवू शकता, कारण ओट्स भाजलेले असल्यामुळे तिथे खराब होत नाही. आणि एका बाउलमध्ये एक वाटी ओट्सची पावडर घेतली आहे. त्यानंतर तेवढ्याच प्रमाणात तांदळाचं पीठ मी इथे ॲड केलेलं आहे आणि 1/4 कप रवा मी इथे भाजून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ त्यात ॲड करून घ्यायचं. आणि मीठ घातल्यानंतर छान व्यवस्थित भरपूर असे जिरे ॲड करायचे, ज्याने टेस्ट खूप छान येते. जिरे किंवा जिरे पावडर ॲड केली तरी चालेल. मी इथे अख्खे जिरे ॲड करून घेतलेले आहे आणि इथे आवडीनुसार तुम्ही तुमच्या भाज्या वगैरे ॲड करू शकता. तर मी इथे किसलेला गाजर घेतलेला आहे, चॉप केलेला ओनियन आणि कोथिंबीर. कोथिंबीर थोडी जास्त घ्यायची आणि लाल तिखट पावडर मी घेतलेली आहे. छान असं सगळं पहिले ड्राय असतानाच थोडं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हळूहळू पाणी ॲड करायचं. त्याचे लम्प्स होणार नाही या पद्धतीने ॲड करत जायचं पाणी. पहिले थोडंच घातलं, त्यानंतर मी मिक्स करून घेतलं, नंतर पुन्हा थोडं आणखी पाणी घालून पुन्हा मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर ते थोडा वेळ 10 ते 15 मिनिटासाठी झाकण ठेवून बाजूला ठेवायचं रेस्ट होण्यासाठी. आणि त्यानंतर आपण चटणी करायला घेऊया. तर चटणी करण्यासाठी मी इथे 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये डाळ्या घालायच्या. एक छोटी वाटी एवढ्या मी डाळ्या घेतल्या आहे आणि तेवढीच वाटीच्या प्रमाणामध्ये मी शेंगदाणे घेतले आहे. ते मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये सुक्या लाल मिरच्या 4 ते 5 सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करू शकता कमी जास्त. त्यानंतर 3 ते 4 पाकळ्या लसूण आणि अगदी थोडासा असा चिंच घेतला आहे. हे मस्त असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. त्यानंतर थंड व्हायला ठेवायचं आणि छान थंड झालं की मिक्सर ग्राइंडरमध्ये ते काढून घ्यायचं आणि फाईन अशी पेस्ट करून घ्यायची. आणि मिक्सरला ग्राइंड करायच्या वेळेस मी इथे मीठ ॲड करून घेतलं होतं. त्यानंतर इकडे तडकाची तयारी करायची. 1 ते 2 टेबलस्पून असं तेल छान गरम करून घ्यायचं. त्यानंतर त्यात मोहरी, सुक्या लाल मिरच्या आणि कढीपत्ता असं ॲड करून छान मस्त अशी खमंग फोडणी तयार करून घ्यायची आणि त्या चटणीवर टाकून घ्यायची. बघू शकता तुम्ही मस्त अशी फोडणी बसलेली आहे आणि फोडणी बसली की लगेच छान ते चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि गरम गरम असतानाच ते मिक्स केलं की छान मिक्स पण होतं आणि टेस्ट पण छान येते. तर छान अशी आपली चटणी इथे रेडी आहे. आता आपण जे पीठ मुरवत ठेवलं होतं, रेस्ट होण्यासाठी ठेवलं होतं, ते करायला घेऊया डोसा. आणि मस्त असा तवा गरम करून घ्यायचा, फ्लॅट तवा घ्यायचा. छान तवा गरम झाला की त्यावर हे बॅटर टाकून घ्यायचं आणि कडेकडेने सुरुवात करायचं, म्हणजे सेंटरला टाकून त्याने नंतर पळीने स्प्रेड करायचं असं नाही करायचं. जसं आपण नॉर्मल डोसा करतो त्या पद्धतीने हा डोसा नाही करायचा. फक्त पळीने ते बॅटर टाकत जायचं आणि पळीने नंतर ते प्रेस करून साईडला असं स्प्रेड करण्याचा प्रयत्न पण नाही करायचा. आणि तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी आलेली आहे. एका बाजूने छान असा भाजून झाला की लगेच उलटवून घ्यायचा. खूप मस्त होतं. तुम्ही बघू शकता कलर पण किती सुंदर आलेला आहे आणि जाळी पण एकदम छान आलेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवर हा करून घ्यायचा आणि बघू शकता तुम्ही मस्त असा डोसा रेडी आहे. आणि अगदी झटकेपट होणारी ही रेसिपी आहे, फार काही वेळ लागत नाही आणि तितकीच हेल्दी पण आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा त्याला पापडासारखा असा क्रंची झालेला आहे आणि चटणी पण तितकीच टेस्टी आहे. डे 3 तर वेनसडेसाठीची ही रेसिपी आहे आणि वेनसडे असल्यामुळे आपण नॉनव्हेज मोस्टली सगळे लोकं खातात, पण जे खात नाही त्यांनी ही रेसिपी स्किप केली तरी चालेल. बट मोस्टली वेनसडेला मी एग रोल बनवते. सो एग रोलची ही रेसिपी आहे. 2 असे एग्ज मी मस्त वाटीमध्ये काढून घेतले आहे. पहिले ते छान फेटून घ्यायचे. राजेश खाणार आहेत सो 2 एग्ज घेतले मी. त्रिशा खाणार असेल तर एकच घेते. आणि मस्त मीठ, हळद, लाल तिखट आणि मसाला, जे आपले घरगुती मसाले असतात त्यातलंच सगळं हे ॲड केलं आहे. त्यानंतर कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीर भरपूर पण ॲड करू शकता, पण मी पुढे पुन्हा कोथिंबीरचा यूज करणार आहे, त्यामुळे इथे अगदी नॉर्मल अशी मी कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स घातले आहे. तुम्ही ओरेगॅनो पण ॲड करू शकता, पण राजेशना ओरेगॅनो तितके आवडत नाही आहेत म्हणून मी नाही घातले. आणि मस्त असं फेटून घ्यायचं. आणि इकडे मस्त मी पोळी बनवून घेतलेली आहे. 2 अंडी आहेत म्हणून मी पोळी थोडी मोठी केलेली आहे. आणि एकच अंडा जर असेल तर तुम्ही नॉर्मल साईजची पोळी करू शकता, बट इथे 2 अंडी आहे म्हणून मी पोळी मोठी केली. आणि पोळी छान अशी भाजून घ्यायची. तर पोळी भाजताना एक लक्षात ठेवायचं की ही पोळी एकाच बाजूने भाजायची, दुसऱ्या बाजूने अगदी नॉर्मल भाजायची, खूप नाही भाजायची. पण एका बाजूने जी भाजणार ती पूर्ण अशी भाजून घ्यायची. का ते मी पुढे सांगतेच. तर तुम्ही बघू शकता एका बाजूने मी ही पोळी मस्त अशी भाजून घेत आहे, दुसऱ्या बाजूने हलकीशी भाजायची आणि काढून घ्यायची. त्यानंतर त्याच तव्यावर मस्त असं 1 ते 2 चमचे असं तेल घालून घ्यायचं तुमच्या आवडीनुसार. आणि तेल गरम झालं की मस्त हे जे आपण बॅटर बनवून घेतलेलं आहे एग्सचं ते इव्हनली स्प्रेड करून घ्यायचं. मी मोस्टली हे बॅटर स्प्रेड करताना कुठल्याही चमचाचा किंवा मग उलटणी असते त्याचा वापर नाही करत, मला नाही आवडत ते. अगदी नंतर ते चम्मच उलटणी जे काय असेल ते खूप खराब होतं. सो मी असंच सांडशी जी असते ती पकडून तीच फक्त तव्याने अशी गोल गोल फिरवून स्प्रेड करून घेत असते. अशा प्रकारे मी हे ऑमलेट करून घेते. तुम्ही ज्या पद्धतीने करत असाल तुम्ही तसं करू शकता. आणि छान असं स्प्रेड झालं की त्यावर ती पोळी ठेवायची. ज्या बाजूने आपण पूर्ण भाजून घेतलेली आहे ती बाजू त्या ऑमलेटच्या बाजूला लावायची, म्हणजे भाजलेली बाजू ऑमलेटवर ठेवायची आणि जी बाजू कच्ची आहे, जी नाही आपण शेकून घेतली, ती वरच्या बाजूला ठेवायची, कारण आपल्याला ती पुन्हा भाजायची असते. आणि बघू शकता एका बाजूने ऑलमोस्ट ऑमलेट रेडी झालेलं आहे. आणि पोळीला मस्त असं तेल लावून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल किंवा तूप काही पण लावू शकता. मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. आणि ऑमलेट ज्या बाजूने भाजला गेलं की दुसऱ्या बाजूने लगेच पोळी उलथवून घ्यायची आणि पोळी पण त्या बाजूने भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता मस्त असं हे रेडी झालेलं आहे. मी इथे तेल आणि तूप असा दोन्हींचा यूज केलेला आहे. राजेश तूप फारसं खात नाही, बट थोडंफार अगदी नॉर्मल असं मी लावत असते कधीतरी. आणि छान असं दोन्ही बाजूने भाजून झालं की एका जाळीवर काढायचं, म्हणजे त्याची वाफ खालून निघून जाते, ओलसर असं होत नाही. नंतर त्यावर हा स्लाईस केलेला कांदा मी ॲड करून घेत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कांदा कमी जास्त करू शकता. मी इथे नॉर्मल असा एक थोडासा कांदा स्लाईस करून घेतला होता उभा कापून आणि तो ॲड करून घेतला आहे. त्यानंतर इथे कोथिंबीर, म्हणून मी मगाशी नॉर्मल अशी घातली होती कारण मी वरतून पण कोथिंबीर घालणार होती. सो कोथिंबीर घातल्यानंतर थोडासा चाट मसाला घालायचा. चाट मसाला पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी इथे अगदी नॉर्मल असा घालत आहे. त्यानंतर मस्त असा रोल करून घ्यायचा. छान असा रोल दिसत आहे, तुम्ही बघा मस्त वाटत आहे ते, अगदी टेम्पटिंग आहे. आणि रोल करून घेतला की मस्त हे केचप बरोबर वगैरे तुम्ही सर्व करू शकता. नुसताही खाल्लं तरी हा रोल खूप छान लागतो आणि केचप बरोबर खाल्ला तरी तितकाच छान लागतो. तर ह्याचे दोन भाग करून घ्यायचे. मी दोन भाग यासाठी केले की रोल खूप मोठा झालेला आहे, तो खायला सोपा जावा म्हणून मी ह्याचे असे दोन भाग करून घेते. आणि राजेशचा तर हा एग रोल अगदीच फेवरेट आहे. सो तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा मस्त एग रोल तुम्ही वेनसडेच्या दिवशी किंवा फ्रायडेच्या दिवशी करू शकता. तर ही पण रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि जी रेसिपी तुम्हाला आवडेल मला कमेंटमध्ये खाली सांगायला अजिबात विसरू नका. चला तर मग आपण वळूया आता पुढच्या रेसिपीकडे. त्यानंतर आहे फोर्थ रेसिपी, जी की थर्सडेसाठीची आहे आणि आपण बनवणार आहे आता रवा फ्राईड ढोकळा. तर ह्यासाठी मी इथे घेतली आहे एक वाटी रवा, जो की भाजून घेतलेला रवा आहे, तो मिक्सर ग्राइंडरमध्ये काढून घेतला आणि त्याच वाटीच्या प्रमाणात अर्धी वाटीमध्ये मी दही घेतलेलं आहे, ते पण त्याच रव्यामध्ये मिक्सर ग्राइंडरमध्ये ॲड करून घ्यायचं. आणि त्यानंतर त्यातच एक वाटी पाणी घ्यायचं, जे दहीची वाटी होती त्यातच घेतलं आणि हळूहळू करून ते पाणी ॲड करायचं आणि छान अशी त्याची ग्राइंड करून पेस्ट करून घ्यायची. तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी ही पेस्ट रेडी झालेली आहे. त्यानंतर हे बॅटर 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं रेस्ट होण्यासाठी आणि 10 ते 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे बॅटर मी काढलं आहे. त्यानंतर हलवून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्या आवडीनुसार जिरे कमी जास्त असे घालायचे. मी नॉर्मल असे जिरे यात घातलेले आहेत.
त्यानंतर 1 टेबलस्पून तेल घालायचं नॉर्मल, ज्याने ढोकळा खूप असा ड्राय होत नाही. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. त्यानंतर हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. सगळीकडनं मिक्स करायचं म्हणजे ते तेल अगदी मिक्स झालं पाहिजे, या पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये इनो घालणार आहे. आता ढोकळा म्हटलं की इनो, सोडा ह्या गोष्टी आल्यास, त्याशिवाय तो फुगणार नाही, छान असा स्पंजी होणार नाही. त्यामुळे मी इथे अर्धा पॅकेट इनो घातला आहे आणि थोडंसं असं ते फसफसण्यापुरतं असं हलकंसं पाणी टाकून घेतलं आणि छान ते बॅटर सगळीकडनं मस्त मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ते इनो जे आहे ते सगळीकडे पूर्ण बॅटरमध्ये मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने हे सगळं मी मिक्स करून घेतलं आहे. आणि एकीकडे ती प्रोसेस होत होती तोपर्यंत मी इथे स्टीमर रेडी करून घेतलेला आहे. माझ्याकडे प्रॉपर असं स्टीमर नाही आहे, म्हणजे जे ढोकळ्यासाठीची थाळी असते वगैरे तसं नाही. सो इडलीचं जे माझं पॅन आहे त्यामध्ये मी स्टँड ठेवून हे ताट ठेवलेलं आहे, जे खूप खोल नाही आहे. तुम्ही थोडं खोल घ्या आणि थोडं छोटं घ्या, जेणेकरून तुमचा ढोकळा जास्त फुलेल. सो मी त्या ताटावर तेल लावून घेतलं आधी आणि त्यानंतर ते बॅटर टाकून घेतलं आणि 20 मिनिटासाठी मी हे स्टीम करायला ठेवलं होतं. आणि तुम्ही बघू शकता 20 मिनिटानंतर हे बॅटर झालेलं आहे. खूप असा फुगला नाही, कारण थाळी छोटी होती, तो त्या प्रमाणातच ते बॅटर मी टाकलेलं आणि त्यामुळे तो नॉर्मल असा फुगलेला. आणि सगळीकडनं चाकू घालून बघायचा, जर ओला निघाला तर त्या अजून ठेवावं लागतं आणि ड्राय चाकू निघाला की ते झालेलं असतं. तर अशा प्रकारे हे काढून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे हे काप करून घेऊ शकता. तर मी पिझ्झाचे जे स्लाईस असतात त्यासारखे इथे काप करून घेतलेले आहे आणि यातला एक स्लाईस मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही, ज्या प्रमाणात मी ते बॅटर घातलं होतं त्या प्रमाणात तो फुगला आहे आणि छान अशी त्याला जाळी पण आलेली आहे. तर अशा प्रकारे हा ढोकळा इथे रेडी आहे. आता आपल्याला हा फ्राय करायचा आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये मस्त तूप गरम केलं मी. तुम्ही तेल, तूप काही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, बट मी इथे तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी मस्त अशी तडतडू द्यायची, छान फोडणी बसली पाहिजे. आणि मोहरी तडतडली की त्यामध्ये लाल तिखट पावडर आणि हळद, थोडाफार गरम मसाला पण तुम्ही ॲड करू शकता. आणि इथे मी पावभाजी मसाला आणि सांबार मसाला असे हे दोन्ही मसाले थोडे थोडे ॲड केले आहे, ज्याने टेस्ट खूप छान येते. आणि मस्त अशी फोडणी तयार झाली की इथे 2 स्लाईस मी त्या ढोकळ्याचे ठेवून घेतलेले आहेत. एका बाजूने छान असे ते फ्राय झाले की लगेच उलटवून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने पण त्याच पद्धतीने ते फ्राय करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त असं फोडणी बसलेली आहे आणि छान असे ते फ्राय पण झाले आहे. दुसऱ्या बाजूने पण दोन्ही स्लायसेस मी तसेच छान मस्त असे फ्राय करून घेणार आहे. आणि फ्राय केल्यावर ते खूप जास्त टेस्टी लागतात आणि सांबार मसाला, पावभाजी मसाला हे घातलेलं असल्यामुळे आणखी छान टेस्ट येते त्याला. तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. आणि फोडणीमध्ये तुम्ही कढीपत्ता वगैरे पण ॲड करू शकता, बट त्रिशा आणि राजेशला फार असा कढीपत्ता नाही आवडत, मला पण तितका नाही आवडत, म्हणून मी नाही घातला कढीपत्ता, बट तुम्ही ॲड करू शकता. आणि छान असे सगळे स्लायसेस फ्राय करून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढायचे आणि मस्त त्यावर भरपूर अशी छान चिरलेली कोथिंबीर घालायची आणि फ्राईड ढोकळा आपला खाण्यासाठी तयार आहे. तर आता आहे फिफ्थ रेसिपी, जी की लास्ट रेसिपी आहे, आपण फ्रायडेसाठी बनवत आहोत आणि ही रेसिपी आहे गव्हाच्या पिठाचा चिला तुम्ही म्हणू शकता. तर इथे मी हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. पहिले हे सगळं ड्राय असतानाच मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर थोडं थोडं पाणी ॲड करायचं. पाणी एकदम नाही घालायचं, नाही तर त्याचे असे गोळे लम्स तयार होतात. सो हलक्याशा प्रमाणामध्ये पाणी ॲड करत जायचं आणि बॅटर असं जरा सैलसर होईल असं करायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मस्त असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. बॅटर रेडी झालं का ते झाकून 10 मिनटासाठी बाजूला ठेवून घ्यायचं आणि तोपर्यंत छान असं आपल्या आवडीनुसार भाज्या कट करून घ्यायच्या. तर मी इथे गाजर किसून घेतलेला आहे, कांदा कापून घेतला आहे आणि कोथिंबीर. तुम्ही कोबी पण इथे ॲड करू शकता किसून वगैरे, पण राजेशना कोबी नाही आवडत म्हणून मी नाही घातला, बट तुम्ही कोबी पण ॲड करू शकता, खूप छान टेस्ट येते. सो इथे गाजर, कांदा आणि कोथिंबीर मी ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथे घालत आहे वाटून घेतलेली मिरची, ज्यात मी जिरं पण घातलं होतं. सो असं मिरची आणि जिरं ग्राइंड केलेलं मी ह्यात घातलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे सगळं घातल्यानंतर बॅटर बऱ्यापैकी थिक झालं. सो मी त्याच ग्राइंड केलेल्या मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून ते पाणी ॲड केलं आणि मिरचीचा ठेचा आपण म्हणू शकतो तसा तो आहे, तर टेस्ट खूप छान येते. चवीनुसार ह्यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचं आणि पातळसं असं थोडंसं हे बॅटर तयार करून घ्यायचं. छान असं मिक्स झालं की एकीकडे तवा गरम करायला ठेवायचा आणि त्यात तेल घालायचं. तुम्ही तेल, तूप काही पण घालू शकता, बट मी इथे तेल घातलेलं आहे. तेल छान असं सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आणि तेल गरम झालं की मस्त हे बॅटर टाकून घ्यायचं. आपण डोसा टाकतो तसं नाही टाकायचं, नॉर्मल असं टाकायचं साईड साईडने आणि हलकंसं स्प्रेड करायचं. खूप जास्त स्प्रेड करायला नाही जायचं, नाही तर ते पळीला चिकटून वर येतं. सो खूप दाबून असं नॉर्मल डोस्यासारखं नाही करायचं. तर अशा प्रकारे सगळीकडनं मस्त बॅटर टाकून घेतलं की तेल, तूप जे काही तुम्हाला पाहिजे ते ॲड करून घ्यायचं आणि एका बाजूने छान लो टू मीडियम हीटवर शेकून घ्यायचा. बघू शकता तुम्ही मस्त असा एका बाजूने शेकला गेला की लगेच उलथवून घ्यायचा. दोन्ही बाजूने लो टू मीडियम फ्लेमवर हे भाजून घ्यायचं छान प्रकारे. कलर तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. दोन्ही बाजूने भाजून घेतल्यानंतर मस्त गरमागरम एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर लोणचं, टोमॅटो केचप कशाबरोबरही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे खाऊ शकता. तर मस्त अशी ही रेसिपी इथे तयार आहे. तर झटपट होणाऱ्या ह्या अशा सगळ्या रेसिपी आहे. जी रेसिपी तुम्हाला आवडेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.